नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. किरकोळ कारणावरून एका इसमाला वीस ते पंचवीस जणांनी घरात जाऊन जब्बर मारहाण केल्याची खळबळजनक घटना अहमदनगर जिल्ह्यातल्या नेवासा तालुक्यातील सोनई येथे घडली आहे. वैभव वाघ असं मारहाण झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. वैभव हा आपल्या घरी असताना अचानक सोमा लांडे, नामू कोरडे, अनिकेत काळे, संदीप लांडे यांच्यासह वीस ते पंचवीस जणांनी येऊन कोयता आणि लाकडी दांडक्यानं वैभव वाघला जब्बर मारहाण केली आहे. यावेळी वैभव वाघ यांची बहीण मध्ये पडली असता तिला देखील कपडे फाडून मारहाण केल्याचा आरोप वैभव वाघने केलाय. या मारहाणीत वैभव वाघ गंभीर जखमी झाले असून त्यांना अहमदनगर जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. दरम्यान या घटनेबाबत सोनई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून घेत नसल्याचा आरोप वैभव वाघ यांनी केलाय. त्यामुळे गुन्हा दाखल करून न्याय मिळावा अशी मागणी वैभव वाघ यांनी केली आहे.
माझं नाव वैभव नंदू वाघ. चार पाच जण दुपार तीन साडेतीनच्या दरम्यान माझ्या घरात घुसले. काही कारण नसताना मला मारहाण चालू केली. त्यांच्या हातात तलवार व इतर लोखंडी रॉड होते, त्याच्यामुळे मी घराच्या बाहेर नाही निघलो. माझी मोठी सिस्टर बाहेर आली, ते बोलायला लागली, ते डायरेक्ट घरासमोर मला ओढलं, मारायला लागले. त्यांचे नाव पण मला माहिती आहे. एक सोमा लांडे होता, एक नामू कोरडे होता, एक अनिकेत काळे आणि एक संदीप लांडे. मा मला मारलं. मी गल्लीकडे पळवलो, लेडीजमध्ये लपलो मी. तर मला सोमा लांडे मला म्हणे, तुझी लायकी नाही म्हणे, तू दलित समाजाचा भिलाचा पोर आहे म्हणे, तुझी लायकी नाही आमच्यासमोर उभं राहायची. तर मला जाताना एवढी पण धमकी देऊन गेला का आज माझ्याकडे बंदूक नाही, नाही तर तुझा पण आज गजानन तोर झाला असता म्हणे. माझं नशीब मी तिथं पळवलो, महिलांमागं लपलो, त्याच्यामुळं मी वाचलो. साहेब, लवकर लवकर तुम्ही कारवाई करा, नाही तर मी माझा सगळा दलित समाज घेऊन उद्या उपोषणाला बसन.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.